शहादा तालुक्यातील लोणखेडा येथील श्री नारायण भक्ती पंथाचे श्री विष्णुपुरम धाम येथे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते सप्तधान्य विधी पूजा करण्यात आली. जगाच्या कल्याणासाठी व भगवान विष्णू व माता महालक्ष्मी यांच्या कृपा सर्वांना लाभो यासाठी सदर पूजा करण्यात आल्याची माहिती संत श्री लोकेशानंद महाराज यांनी दिली. श्री विष्णुपुरम धाम येथे 9 जानेवारीपासून ते 15 जानेवारीपर्यंत दिव्य श्रीमद भागवत सप्ताह सुरू आहे. गुरुवारी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी येथे दर्शन घेऊन सत्संगात संत श्री लोकेशानंद महाराज यांना देखील पुष्प अर्पण केले. यावेळी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मयूर पाटील, सुनील पाटील, केडी पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा जिल्हा परिषद सदस्य राम रघुवंशी, जिल्हा परिषदेच्या कृषी सभापती हेमलता शितोडे, उद्योजक शशिकांत पाटील, माजी नगराध्यक्ष कुणाल वसावे, धुळे जिल्हा प्रमुख सतीश महाले, श्री नारायण भक्ती पंथाचे उपाध्यक्ष शांतीलाल पाटील, जगदीश पाटील, योगीराज जाधव, अशोक पाटील, धनंजय पाटील, यशवंत क्षीरसागर, मणिलाल पाटील, पप्पू चौधरी, रमणभाई पटेल, डॉक्टर प्रफुल्ल पाटील, डॉक्टर समिधा नटावदकर यांच्यासह विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाहुनी सेवा माय पित्याची, भेट घेतली पुंडलिकाची.
पाहुनी सेवा माय पित्याची,
पाहुनी सेवा माय पित्याची, भेट घेतली पुंडलिकाची.
पाहुनी सेवा माय पित्याची, भेट घेतली पुंडलिकाची.
ओ कृपा ही केली भक्तावर, विठ्ठल उभा विटेवर.
कृपाही केली भक्ता,
विठ्ठल उभा विटेवर.
कृपाही केली भक्तावर, विठ्ठल उभा विटे.
ओ पुंडलिकानी वीट जोखली, विठुरायाला विनंती केली. पुंडलिकाला विनंती केली.
पुंडलिकाने वीट जोखली, विठुरायाला विनंती.
ए युगे युगे तो निरंतर, विठ्ठल उभा.
युगे युगे तो निरंतर.